नमस्कार, आज आपण पाहूयात पोषण अभियान. अंगणवाडी पर्यवेक्षिका परीक्षा यामध्ये पोषण अभियान हा जो घटक आहे, या घटकावर 10 प्रश्न येतात. प्रत्येकी प्रश्न 2 मार्काला असतात. तर आपण या घटकाची सविस्तर माहिती घेऊयात. पोषण अभियान. पोषण अभियान ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी 8 मार्च 2018 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली. या अभियानाचा उद्देश कुपोषण कमी करणे व बालकांचे, महिलांचे पोषण सुधारणे तसेच समाजात पोषणाविषयी जागरूकता निर्माण करणे हा आहे. हे अभियान मुख्यतः बालक, गर्भवती महिला, स्तनपान देणाऱ्या माता, किशोरवयीन मुलींवर केंद्रित आहे. आता पोषण अभियानाचे जे उद्देश आहेत ते पाहूयात. पोषण अभियानाचे उद्देश कुपोषणाचे प्रमाण कमी करणे हा तर पहिला उद्देश आहे पोषण अभियानाचा, की कुपोषणाचे प्रमाण कमी करणे. त्याचप्रमाणे स्त्रियांचे व बालकांचे आरोग्य सुधारणे, बालमृत्यूदर व माता मृत्यूदर कमी करणे, समाजात पोषणाबाबत जागरूकता वाढवणे. त्याचप्रमाणे 5 वर्षाखालील मुलांमध्ये उंची कमी होण्याचे जे प्रमाण आहे ते कमी करणे. उंची कमी होण्याच्या प्रमाणाला स्टंटिंग म्हणतात. त्याचप्रकारे ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे हे पोषण अभियानाचे उद्देश आहे. मग पोषण अभियानाचे मुख्य घटक कोणते? तर पोषण अभियानाचे मुख्य घटक आहेत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये DBT म्हणतात. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, लाभार्थ्यांना थेट आर्थिक मदत याद्वारे केली जाते. दुसरा पोषण अभियानाचा घटक आहे पोषण ट्रॅकर. ही एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे ज्याद्वारे लाभार्थ्यांचा डेटा नोंदविला जातो. त्याचप्रमाणे पोषण माह. पोषण माह हा सप्टेंबर महिन्यामध्ये पोषणाबाबत विशेष जनजागृती मोहिमा राबवल्या जातात. त्यानंतर पोषण अभियानाचा पुढचा घटक आहे समन्वय. समन्वयामध्ये महिला व बालविकास मंत्रालय, आरोग्य मंत्रालय, पाणी पुरवठा मंत्रालय, शिक्षण विभाग यांचा परस्पर समन्वय असतो. आता पोषण अभियानाचे काय फायदे आहेत? तर पोषण अभियानामध्ये भारतातील कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी याची मदत होते. महिला व बालकांच्या आरोग्यात सुधारणा, दीर्घकालीन आरोग्याच्या समस्यांचे नियंत्रण, समाजात पोषणाबाबत सकारात्मक दृष्टिकोन होतो. या संबंधित पोषण अभियान या संबंधित ज्या योजना आहेत त्या आहेत प्रधानमंत्री मातृवंदना योजना, ICDS म्हणजेच एकात्मिक बालविकास योजना, त्याचप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान, नॅशनल हेल्थ मिशन.
आता हे पोषण अभियान आहे, या पोषण अभियानाच्या यशस्वीतेसाठी सरकारबरोबरच सरकारसोबत जनतेचाही सहभाग महत्त्वाचा आहे. तर पोषण अभियान आणि संबंधित विषयावर आपल्याला TCS पॅटर्नमधील प्रश्नांमध्ये योजनांशी संबंधित जे तथ्यात्मक माहिती आहे, उद्दिष्ट आहे, आकडेवारी आहे, यांचा समाजावर होणारा परिणाम यावर लक्ष केंद्रित केलं जातं. तर यावर आपल्याला काही प्रश्न विचारले जातात, ते संभाव्य प्रश्न पुढीलप्रमाणे पाहूयात. पोषण अभियान कधी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहेत 15 ऑगस्ट 2014, 2 ऑक्टोबर 2016, 8 मार्च 2018 आणि 1 जुलै 2020. तर पोषण अभियान ही सुरुवात जी आहे ती 8 मार्च 2018 रोजी आपल्या इथे सुरू करण्यात आलेली आहे. दुसरा प्रश्न आहे, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? तर कुपोषण कमी करणे हा पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पोषण अभियान कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत राबवले जाते? तर पोषण अभियान हे महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत राबवले जाते. पोषण अभियानाचा उद्देश कोणत्या घटकावर लक्ष केंद्रित करतो? तर पोषण अभियानाचा जो उद्देश आहे तो किशोरवयीन मुले, गर्भवती महिला, स्तनपान देणाऱ्या माता यांच्यावर लक्ष केंद्रित करतो. पोषण अभियान, पोषण या शब्दाचा अर्थ काय आहे? POSHAN. P म्हणजे partnership for social health and nutrition. Partnership for social health nutrition हा या पोषणचा लाँग फॉर्म आहे. म्हणजेच पोषणचा अर्थ partnership for social health nutrition असा होतो. पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाअंतर्गत कोणता महिना पोषण माह म्हणून साजरा केला जातो? आत्ताच आपण पाहिलं होतं, सप्टेंबर हा महिना पोषण माह म्हणून साजरा केला जातो. पोषण अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी कोणता तंत्रज्ञान आधारित प्लॅटफॉर्म वापरला जातो? तो पोषण ट्रॅकर. पोषण ट्रॅकर हा पोषण अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी तंत्रज्ञानावर आधारित असलेला प्लॅटफॉर्म वापरला जातो. पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाचे मुख्य किंवा प्रमुख उद्दिष्ट कोणते नाही? दारिद्र्य कमी करणे हे पोषण अभियानाचे उद्देश नाही. तर पोषण अभियानाचे मुख्य उद्देश काय आहे? कुपोषण कमी करणे हे उद्देश आहे, पण दारिद्र्य कमी करणे हे उद्देश नाही. पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाला आर्थिक सहाय्य कोणत्या योजनेतून दिले जाते?
पोषण अभियानाला आर्थिक सहाय्य कोणत्या योजनेतून दिले जाते? तर राष्ट्रीय पोषण मिशन या योजनेतून पोषण अभियानाला आर्थिक सहाय्य दिले जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील 0 ते 6 वयोगटातील मुलांमध्ये कुपोषण कमी करण्याचे 2022चे उद्दिष्ट कोणते होते? किती टक्के कुपोषण कमी करायचं असं 2022नुसार 22चे उद्दिष्ट होते? 0 ते 6 वयोगटातील किती टक्के कुपोषण कमी करण्याचे 2022चे उद्दिष्ट होते? तर 10% कुपोषण कमी करणे असं 2022चं उद्दिष्ट होतं. अशा प्रकारे आपण पोषण अभियानावर थोडक्यात माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.